गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 5:30 वाजलेत आणि मी इथे उठली आहे आणि इथे पाणी पण तापायला ठेवले, कारण माझी मुलगी सकाळी 6:30 वाजता शाळेमध्ये जाते. त्याच्यानंतर मी इथे आता फ्रेश झाले, जरा तोंड धुवून मस्तपैकी फ्रेश झाले, म्हणजे डोळ्यावरची झोप जाते. आता त्याच्यानंतर मला तिच्यासाठी डबा पण बनवायचा आहे. डब्यामध्ये मी तिला मेदूवडे देणार आहे. त्यासाठी मी उडदाची डाळ आदल्या दिवशी भिजत घातली होती. ते आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, जिरा आणि कोथिंबीर टाकली, कारण मी ह्यांना सांगितलं होतं की नारळ घेऊन या, मला चटणी बनवायची आहे सकाळी लवकर, पण ते विसरले. त्याच्यामुळे मला शॉर्टकट रेसिपी करावी लागली. इथं मेदूवडे तयार करून घेतले. त्याच्यानंतर मी फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे करून मग डबा बनवायला घेतला आहे. तर तोंडलीची भाजी आणि चपाती बनवली. त्याच्यानंतर माझ्या मुलाचा डब्बा आणि ह्यांचा डबा भरून घेतला आणि ते त्यांना डबे दिले. ते लोकं सगळे आपल्या आपल्या कामाला निघून गेले, म्हणजे स्वराज शाळेत गेला आणि हे कामावर गेले. त्याच्यानंतर मला मंदिरात पण जायचं होतं. आज श्रावण महिन्यातला पहिला शनिवार होता आणि हनुमानाच्या मंदिरामध्ये जाणार होतो काकी आणि मी. आणि त्याच्यानंतर मी त्या मंदिरात जाण्यासाठी तयारी पण करून घेतली. इथं तांदूळ घेतले, अगरबत्ती घेतले, साखर घेतले, तेल घेतले आणि रुईच्या पानांचा हार घेतला आणि ते घेऊन आता मी मंदिरात जाणार आहे. इथं मी छान अशी तयार झाले, सिंपल अशी. आणि आम्ही तिथे मंदिरामध्ये गेलो, नमस्कार वगैरे केला, थोडंसं शूट घेतलं तिथलं पण. हा MIDC area आहे आणि तिथे ते छोटंसं मंदिर हनुमानाचं आहे. तिथं आम्ही श्रावणातल्या शनिवारी नमस्कार करायला जातो. तिथून आल्यावर थोडं जेवून घेतलं आणि आराम केला. आराम केल्यानंतर मुलाला आणायला गेली शाळेमध्ये. इथे पावसाचं वातावरण झालं होतं आणि इथे मस्त असा पाऊस पण आला. त्यानंतर मग याने आणलेलं वाण सामान होतं ना, ते मी म्हणजे डाळी वगैरे संपल्या होत्या, ते घेऊन आलेले, ते मी भरून ठेवलं डब्यांमध्ये. इथे मुगाची डाळ आहे, हे कडवे का पावटे आहेत माहिती नाही मला, पण आणले. त्याच्यानंतर रवा आणला आहे, पोहे आणलेत, साबण आणला आहे, कम्फर्ट घेऊन आलेत, पण कम्फर्ट मी वापरायला काढल्यामुळे तुम्हाला इथे ते दिसत नाही आहे. हिरवे वाटाणे आणलेत आणि सगळ्यांचं आवडतं लोणचं आंब्याचं. ते आता मी सामान इथं भरून घेते डब्यांमध्ये. कालच डबे घासून घेतलेत ते. साबण भरपूर लागतात कपड्याचे, त्याच्यामुळे 10 एक साबण त्यांनी आणलेले आहेत. आणि मी डब्यांमध्ये सामान भरताना ना पिशवींसहित भरते, म्हणजे कसं पॅक राहतं ते, म्हणजे गाठ मारली की पॅक राहतं, हवा लागत नाही आणि खराब होत नाही. म्हणून मी डब्यांमध्ये सामान असं प्लास्टिकच्या पिशवीमध्येच भरते. सगळं भरून झाल्यानंतर मग आम्ही चहा घेतला.
सामान भरेपर्यंत माझा अर्धा तास तरी गेला तिथे. पोहे पण आणलेत आणि रवा मी आत्ता सध्या असाच ठेवते, पण मी रवा जास्त काळ टिकण्यासाठी मी भाजून ठेवते रवा. आता इथे डाळ पण ठेवून झाली. रवा भाजला की त्याच्यामध्ये आळी वगैरे होत नाही. आता मी इथे चहा घेणार आहे. या सगळेजण चहा घ्यायला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काय चुकलं असेल तर सांगू शकता तुम्ही कमेंट करून, इम्प्रूव्हमेंट होईल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.